शिरपूर येथील उपजिल्हा रुग्णालयात प्रशासनाच्या दुर्लक्षामुळे घाणीचं साम्राज्य पसरले. रुग्णालयात येणारे रुग्ण त्या ठिकाणी खडी टाकल्यानं त्रस्त झाले असून त्यांचे प्रचंड हाल होत आहेत. वाहनधारकांना देखील कसरत करावी लागतीये. कर्मचारी निवासाची दुरावस्था झाली आहे. आदिवासी बहुल तालुका असलेल्या शिरपूर इथं शासनानं उपजिल्हा रुग्णालय उभारलं असलं तरी या ठिकाणी अनेक प्रश्न, समस्या आहेत, त्या कधीच संपत नाहीत अशी परिस्थिती आहे. रुग्णालय म्हटलं की तिथं स्वच्छता असणं आवश्यक आहे, परंतु या रुग्णालयाच्या आवारात घाणीचं साम्राज्य पसरले. सार्वजनिक गटार घाणीनं तुंबली आहेत. रुग्णालय आवार परिसरात सर्वत्र घाण निर्माण झाली असून काटेरी झुडपं वाढली आहेत. स्वच्छता राखली जात नसल्यानं रुग्ण आणि त्यांच्याबरोबर येणारे नातलग यांना विविध समस्यांना सामोरं जावं लागतंय. डासांचं प्रमाण मोठ्या प्रमाणावर वाढत चाललंय. रुग्णालयाची संरक्षक भिंत काही प्रमाणात धसली आहे, त्यामुळे घाणीच्या साम्राज्यात भर पडली आहे. रुग्णालयात असणाऱ्या समस्या सोडवल्या जात नसल्यानं जनतेचा हाल होत आहेत. कर्मचारी निवासाची देखील दुरावस्था झाली असून त्याकडे प्रशासन लक्ष देत नसल्यानं कर्मचारी आणि त्यांचा परिवार यांना अनेक समस्यांना सामोरं जावं लागतंय. रुग्णालय आवारात खडी टाकल्यानं आणि त्याला प्रेस न केल्यानं रुग्ण, त्यांचे नातलग, नागरिक यांची मोठी गैरसोय झाली असून वाहनधारकांची तारांबळ उडत आहे. सतत समस्यांचं माहेरघर असलेल्या या शासकीय उपजिल्हा रुग्णालयाची होत असलेली परवड थांबेल का, असा तालुक्यातील जनतेचा सवाल आहे.